श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओचं थंबनेल आणि व्हिडिओचं टायटल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कुठली नवीन गोष्ट पाहणार आहोत किंवा कुठली नवीन गोष्ट शिकणार आहोत. तर बघा, स्क्रीनवरती तुम्हाला जी पर्स दिसते ती पर्स अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही पर्स बनवायला अगदी सोपी आहे, कुणीही ही पर्स अगदी इझी बनवू शकतं. तर मैत्रिणींनो, ही पर्स बनवली आहे ती मी अगदी घरातीलच कपड्यापासून बनवलेली आहे. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये आपण ब्लाऊजसाठी किंवा लहान मुलांच्या ड्रेससाठी मटेरियल आणतो आणि त्यातून थोडंफार मटेरियल उरतं आणि ते मटेरियल आपण असंच घरात इकडे तिकडे ठेवून देत असतो. त्याच मटेरियलपासून आपण अशा पद्धतीची जर सुंदर पर्स वगैरे बनवली तर जे घरात इकडे तिकडे पडलेलं मटेरियल असतं त्याचा छान पद्धतीने रियूज होतो आणि त्याच्यापासून आपल्याला सुंदर अशी वस्तू देखील वापरायला मिळते. त्याच्यामुळे छोट्या छोट्या तुकड्यांपासून आपण अशा पद्धतीने सुंदर अशा पर्स वगैरे बनवू शकतो. त्याचबरोबर अशा पर्स आपण साडीवरती आपल्या ड्रेसवरती मॅचिंग देखील करू शकतो. जर आपल्याला हव्या असतील तर स्वतः कस्टमाइज करू शकतो. तर ह्या पर्समध्ये बघा, पैसे वगैरे देखील आपल्याला फोल्ड करून ठेवायची गरज पडत नाही. आपण पैसे देखील व्यवस्थित पद्धतीने या पर्समध्ये ठेवू शकतो. तर अशी सुंदर पर्स बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि मटेरियल वगैरे किती लांबी रुंदीला लागतं ह्या सगळ्या गोष्टी मी पुढे डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर हुक वगैरे आपल्याला कसे लावायचे आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि अशा पर्स तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देखील देऊ शकता घरच्या घरी बनवून. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून अशा पद्धतीच्या पर्स तुम्हाला देखील अगदी सोप्या पद्धतीने बनवता येतील आणि सर्व डिटेल्स तुम्हाला आजच्या एका व्हिडिओमध्येच मिळून जातील. तर बघा, अशा पद्धतीचा सिल्कचा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज वगैरे स्टिच करून त्याच्यानंतर तिचा ड्रेस स्टिच करून उरलेला हा कपडा आहे. मग म्हटलं चला हा कपडा घरातच इकडे तिकडे कपाटात अडगळ म्हणून पडण्यापेक्षा आपण याच्यापासून सुंदर पर्स पाऊच वगैरे बनवूया. तर याच्यापासून मी पाऊच वगैरे बनवलेले आहेत, त्याच्यानंतर समोसा पाऊच वगैरे बनवलेला आहे. त्याचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते जर बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा त्या कपड्याला मी प्रेस करून घेतलेला आहे. प्रेस केल्यामुळे कपड्याला एक प्रकारची शाईन येते, चुरगळलेला कपडा व्यवस्थित होतो आणि ज्यावेळेस आपण त्याच्यापासून एखादी वस्तू बनवतो ती दिसायला सुंदर आणि आकर्षक दिसते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा जो पिंक कलरचा कपडा होता त्याची रुंदी किती आहे ते मोजून घेतलं. त्याची रुंदी अकरा इंच होती. मग त्याच्यानंतर मग मी काय केलेलं आहे, अस्तरची रुंदी दहा इंच घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर अस्तरची जी लांबी आहे ती बघू शकता या ठिकाणी चोवीस इंच घेतलेली आहे. तर एखादी पर्स वगैरे ज्यावेळेस मी बनवत असते त्यावेळेस मी अंदाजेच मेजरमेंट घेत असते, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी आता मी मेजरमेंट देखील तुम्हाला सांगत असते, जेणेकरून ती पर्स किती मोठी झालेली आहे किती छोटी झालेली आहे हे तुमच्या लक्षात यावं याकरता. तर बघा, आता जे अस्तर आपण घेतलेलं आहे दहा इंच रुंद आणि चोवीस इंच लांबीचं, तर त्याच मापाचा आपण या ठिकाणी मेन फॅब्रिक देखील कट करून घेतलेला आहे.
तर आता बघा आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा मी पुन्हा एकदा तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते. तर बघा लांबी चोवीस इंच आहे आणि त्याच्यानंतर रुंदी जी आहे ती दहा इंच आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग मेजरमेंट कमी जास्त देखील करू शकता. तर बघा या ठिकाणी आता आपल्याला चार चार इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. टोटल या ठिकाणी बारा इंच आहे आणि बारा इंचाचे आपण या ठिकाणी तीन भाग केलेले आहेत चार चार इंचाचे, म्हणजे चार एक चार, चार दोन आठ आणि चार त्रिक बारा अशा पद्धतीने आपण या ठिकाणी तीन भाग करून घेतलेले आहेत. आता स्केलच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही पण पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे मार्किंग करून घ्यायचे आहे थोडक्यात. तर बघू शकता या ठिकाणी बारा इंच आहे आणि त्याच्यानंतर बारा इंचाचे आपण तीन भाग केलेले आहेत. तर बघा या ठिकाणी पुन्हा एकदा सांगते, कारण बऱ्याच मैत्रिणींच्या लगेचच लक्षात येईल असं नाही, प्रत्येक मैत्रिणीच्या लक्षात यावं मी कशा पद्धतीने पर्स बनवलेले आहे त्याच्यासाठी मी अगदी स्लो आणि डबल डबल या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. तर ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल भरपूर माहिती आहे किंवा एकदा जरी एखादी प्रोसेस दाखवली तरी लगेच लक्षात येते त्यांनी थोडंसं इग्नोर करा. पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या पर्स बनवणार असतील त्या मैत्रिणींसाठी मी ह्या गोष्टी डबल डबल आणि हळूहळू सांगत आहे. तर बघा सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, चार इंचाचे जे पहिलं मार्किंग आपण केलेलं आहे ती चार इंचाची पहिलं मार्किंग केलेली घडी आपल्याला अशा पद्धतीने पकडायची आहे आणि ती आपल्याला बारा इंचाच्या मार्किंगच्या घडीवरती आपल्याला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडने आपल्याला जो कपडा आहे तो अशा पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड करून टाकायचा आहे. तर दोनदा दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, तुमच्या लक्षात आलं असेल, जर लक्षात नसेल आलं तर तुम्ही परत एकदा पाठीमागे जाऊन व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून ही जी प्रोसेस आहे ती तुमच्या पटकन लक्षात येईल. आणि हे अगदी सोपं आहे, पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच पर्स स्टिच करणार असतील त्यांच्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगत आहे आणि डबल डबल सांगत आहे. बाकी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल नॉलेज आहे किंवा स्टिचिंग वगैरे येतं त्या मैत्रिणींना लगेचच ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला लेफ्टला आणि राईटला टिप मारून घ्यायची आहे आणि टिप मारून झाल्यानंतर परत चार इंचावरती आपल्याला मार्किंग करायची आहे. ती कशासाठी, तर बघा आपल्याला वरच्या साईडने अशा पद्धतीने एक शेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने शेप देऊ शकता किंवा मी पुढे तुम्हाला दाखवेल त्या पद्धतीने देखील हा शेप देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने शेप द्या, हाफ सर्कलमध्ये किंवा ट्रँगलमध्ये देखील द्या. तुम्हाला जो शेप आवडतो त्या पद्धतीने तुम्ही शेप द्या. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे. आपण जे चार चार इंचाचं मार्किंग केलं आहे ना, त्या चार चार इंचाच्या मार्किंगपासून आपल्याला दुसऱ्या चार इंचाच्या मार्किंगपर्यंत अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, नेहमीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी डबल टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला पाऊच किंवा जी पर्स आपण बनवतो ती अजिबात नंतर उसवली वगैरे जात नाही. बनवल्यानंतर ती आपल्याला भरपूर दिवस व्यवस्थितरित्या वापरता येते. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रत्येक वेळेस डबल टिपच देऊन घ्यायचे आहे प्रत्येक ठिकाणी. त्याच्यानंतर अशा पद्धतीने नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून पलटी केल्यानंतर शेप जो आहे तो व्यवस्थित दिसतो यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला पर्स जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे. तर पलटी केल्यानंतर आपल्याला टोकदार एखाद्या पेन्सिलच्या साहाय्याने किंवा टोकदार स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने आपल्याला ज्या आतल्या बाजू आहेत त्या बाहेरच्या साईडने काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पर्सचा जो शेप आहे तो व्यवस्थितरित्या दिसतो. तर बघू शकता, आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण वरच्या साईडने हाफ सर्कलचा शेप का दिला होता. त्याच्यानंतर बघा, खालच्या साईडने तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता आणि जर पायपिंग करायची नसेल तर तुम्ही डायरेक्टली तिथे एक टीप देखील मारू शकता, म्हणजे खालचा जो भाग आहे तो पॅक करू शकता. पण अस्तर तिथून शो होतंय, त्याच्यासाठी मी या ठिकाणी पायपिंग करणार आहे. तर पायपिंग करण्यासाठी मी चार इंच रुंद आणि पर्सपेक्षा थोडासा लांबीला जास्त कपडा घेतलेला आहे. सुरुवातीला त्याला डबल फोल्ड करून या ठिकाणी टीप मारून घेत आहे एका बाजूने. त्याच्यानंतर तो आपल्याला सरळ बाजू जी आहे पर्सची आणि जो आपण चार इंचाचा कपडा घेतलेला आहे त्याची सरळ बाजू जी आहे ती एकमेकांवरती ठेवून अशा पद्धतीने फ्रंट साईडने टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्ध्यापर्यंत टीप मारत आल्यानंतर कडेचा जो कपडा आहे तो परत डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो कपडा आहे तो बघा आपल्याला पर्स उलटी करून अशा पद्धतीने फोल्ड करून पर्सवरती ठेवायचा आहे. थोडक्यात आपल्याला या ठिकाणी पायपिंग करायची आहे. बऱ्याच मैत्रिणींना पायपिंग कशी करायची हे माहीत असेल, ज्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांच्यासाठी मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने वरतून आपल्याला एक टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता आता पर्स आपली कशी दिसत आहे, म्हणजे खालच्या साईडने जे अस्तर वगैरे दिसत होतं पर्सचं ते आता अजिबात शो होत नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला जर त्याला अजून ॲट्रॅक्टिव्हपणा आणायचा असेल किंवा पर्स अजून आपल्याला युनिक आणि हटके बनवून तयार करायचे असेल तर अशा पद्धतीने काठ वगैरे जर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतील तर त्या काठांचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे.
तर अशा पद्धतीचे काठ माझ्याकडे अवेलेबल होते, तर मी ते काठ या ठिकाणी लावून घेत आहे. तर बघा, मी खालच्या साईडने टीप दिलेली आहे आणि वरच्या साईडने मी या ठिकाणी हात शिलाई करून घेणार आहे. वरच्या साईडने आपल्याला टीप द्यायची नाही आहे, कारण पॉकेट आहे तिथे आणि जर वरतून आपण टीप दिली तर आपल्या पॉकेटची जी उंची आहे ती कमी होऊ शकते. त्याच्यामुळे वरच्या साईडने मी टीप मारलेली नाही आहे. त्या ठिकाणी मी हात शिलाईच्या सुईच्या मदतीने हा त्या लेसला जे आहे किंवा त्या काठाला जे आहे हात शिलाई करून घेणार आहे. हात शिलाई करणं अगदी सोपं आहे, त्या गोष्टी मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत नाही आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही हात शिलाई करून घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा, आपल्याला ह्या पर्सला हुक लावायचा आहे किंवा तुम्ही या ठिकाणी वेलक्रो देखील लावू शकता. वेलक्रो म्हणजे माझ्या हातामध्ये जे ब्लॅक कलरचं स्टिक दिसतंय त्याला वेलक्रो म्हणतात. तर त्या वेलक्रोचा देखील तुम्ही वापर करू शकता किंवा पर्ससाठी अशा पद्धतीचे हुक येतात, त्या हुकचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला कुठेही लोकल मार्केटमध्ये किंवा शिलाईचं मटेरियल वगैरे ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी अशा पद्धतीचे टच बटन मिळतात, त्या टच बटनचा देखील वापर करू शकता. तुमच्या एरियामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी अवेलेबल होतील ह्या तिन्हीपैकी त्या गोष्टींचा वापर तुम्ही या ठिकाणी पर्ससाठी करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला ज्यावेळेस वेलक्रो लावायचा असतो त्यावेळेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जितकं मोठं स्टिक पाहिजे किंवा जितकं छोटं पाहिजे तेवढं कट करून घेऊ शकता आणि ते आपल्याला अशा पद्धतीने खाली आणि वरती ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती टीप द्यायची आहे. तर ती कशा पद्धतीने ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. त्याआधी मी तुम्हाला हे टच बटन कशा पद्धतीने लावायचं ते दाखवते. तर बऱ्याच मैत्रिणींना हे टच बटन कशा पद्धतीने लावायचं हे माहीत असेल, पण ज्या मैत्रिणींना हे टच बटन वगैरे कशा पद्धतीने स्टिच करायचं किंवा लावायचं हे माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला ना डबल दोरा घ्यायचा आहे, म्हणजे तो ओवल्यानंतर आपला जो दोरा आहे तो चार पदरी होतो. ज्यावेळेस आपण सिंगल दोरा घेतो आणि सिंगल दोऱ्याने हे हुक लावतो त्यावेळेस ते हुक लगेच निघून येतं. त्यामुळे आपल्याला हे हुक ज्यावेळेस लावतो त्यावेळेस चार पदरी दोरा घ्यायचा आहे आणि चार पदरी दोऱ्याच्या साहाय्यानेच हे हुक लावायचं आहे. तर बघा, सुरुवातीला आतील बाजूने मी सुई वरच्या साईडला काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या हुकला चार होल असतात, त्या प्रत्येक होलमधून आपल्याला अशा पद्धतीने सुई टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला ते हुक जे आहे ते एकदम व्यवस्थितरित्या पॅक करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने वरच्या बाजूला देखील आपल्याला सेम असंच हुक लावून घ्यायचं आहे. हुक लावताना सरळ आणि उलटं बघून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण हुक वगैरे लावून घेतो आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण ते बंद करायला जातो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं आपण ते उलट्या बाजूने स्टिच केलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे टच बटनचं हुक असतं ते आपण ज्यावेळेस स्टिच करत असतो त्यावेळेस आधी खात्री करून घ्यायची आहे आपण ते व्यवस्थित बाजूने ठेवलेलं आहे का, आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते स्टिच करून घ्यायचं आहे सुई दोऱ्याच्या साह्याने. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण व्यवस्थित लक्षात न घेता काम केलं तर बऱ्याचदा आपल्याला डबल काम करायला लागतं आणि डबल काम केल्यामुळे आपला वेळ पण जास्त जातो.
त्याच्यामुळे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कसं काम होईल चुका न करता याकडे आपण आधी लक्ष द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच कुठलंही काम करायचं आहे. मी ज्यावेळेस तुमच्यासोबत कुठलीही गोष्ट शेअर करते किंवा कुठलीही नवीन वस्तू कशी बनवायची ते शेअर करते त्यावेळेस फक्त ती वस्तू कशी बनवायची ह्याच गोष्टी सांगत नाही, तर त्या वस्तू बनवताना आपल्याकडून कुठल्या चुका होऊ शकतात आणि कुठल्या चुका होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल ह्यासुद्धा गोष्टी सांगत असते. तर बघा, जर आपण चुकून अशा पद्धतीने जर हुक स्टिच केलं उलट्या साईडने तर मग आपलं हुक जे आहे ते एकमेकांना बसत नाही. यासाठी मी सांगितलं ज्यावेळेस आपण हुक स्टिच करतो त्यावेळेस आधी काळजी घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच हुक आपल्याला स्टिच करायचं आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवायचं होतं ते हुक कसं स्टिच करतात यासाठी दाखवलं, पण या ठिकाणी मी वेलक्रोचा वापर करत आहे. वेलक्रोचा जर वापर केला तर आपली पर्स जी आहे ती मजबूत होते आणि व्यवस्थितरित्या बंद पण आपल्याला करता येते. त्यासाठी या ठिकाणी मी वेलक्रोचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूनी वेलक्रोला स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली पर्स जी आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून झालेले आहे. त्याच्यानंतर ते बाजूला जे हुक दिसते ते कसं लावायचं काय ते मी इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एखाद्या पर्सला लावून दाखवेल. तर आत्ता बाळ झोपेतून उठलेलं त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त वेळ नव्हता, म्हणून मी मला जमेल त्या पद्धतीने ह्या पर्सचा व्हिडिओ तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. आणि ते हुक कसं लावायचं ते देखील दाखवायचं होतं, पण बाळ उठल्यामुळे मला तेवढा वेळ मिळाला नाही. पण नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये त्या हुकाबद्दलही मी माहिती तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर बघा, अशा पद्धतीने सुंदर अशी पर्स आपली बनवून झालेली आहे आणि ही पर्स आपली लांबीला नऊ इंच तयार झालेली आहे आणि त्याच्यानंतर रुंदीला जी आहे ती पाच इंच तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची सुंदर पर्स तुम्ही पण नक्कीच घरी बनवा, खूप सोपी आहे बनवायला. तर अशा पद्धतीची पर्स तुम्ही येणाऱ्या संक्रांतीसाठी वाण म्हणूनही देऊ शकता घरच्या घरी बनवून, आणि बनवायला खूप सोपी आहे. जसं की आधी पण मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये म्हटलं, कारण खरंच ती बनवायला खूप सोपी आहे. तर बघा, ह्या पर्समध्ये आपण अशा पद्धतीने आपले पैसे ठेवू शकतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं, छोट्या छोट्या पर्स आपल्याकडे असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला पैशांना घडी करून ठेवायला लागतं. जसं की हा पाऊच मी बनवलेला आहे बघा, ह्या पाऊचमध्ये आपल्याला पैसे असे सरळ ठेवता येत नाही, घडी करूनच ठेवायला लागतात. पण या उलट ही जी पर्स आपण बनवलेली आहे या पर्समध्ये आपण पैसे जे आहेत ते घडी करून न ठेवता व्यवस्थित पद्धतीने असे ठेवू शकतो आणि पैसे ठेवून देखील आपली चार बोटं जागा ही जास्त शिल्लक राहते. तर तुम्ही अशा पद्धतीच्या पर्सची जी साईज आहे कमी जास्त तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. जसं की मी दहा इंच रुंदी घेतलेली आहे ह्या पर्ससाठी, त्याऐवजी जर तुम्हाला छोटी हवी असेल तर तुम्ही आठ इंच देखील घेऊ शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.